तर माझ्यासोबत चंद्रशेखर भुयार सर आहेत. शिक्षक मतदारसंघाच्या लवकरच लागणार निवडणुका लागली ना बापा, धावपळ, जिकडे तिकडे बैठका घ्यायला लागतात आणि त्यातल्या त्यात शिक्षक म्हणजे या गाव सात आठ, त्या गाव सात आठ, सारे इकडचे जमा करून एका तळावर बसा लागतात, त्यासोबत चर्चा करायला लागते. भुयार सर, बापा बापा, शिक्षक मतदारसंघ लयच मोठा आहे ना. सगळ्यात पहिले मला सांगा की हे नियोजन कसं होईल? लय जण जोडा लागतात ना आपल्याला.
मी गेल्या 18 वर्षापासून या या क्षेत्रात काम करतो आहे. शिक्षक महासंघाच्या माध्यमातून 56 तालुक्यामध्ये आमचं संघटन आहे आणि मजबूत संघटन आहे. त्यामुळे आम्हाला 56 तालुक्यात पोहोचायला काही वेळ लागत नाही. ऑलरेडी आमची प्रत्येक तालुक्यात 50-50, 100 कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत. त्यामुळे आम्हाला ते सहज शक्य आहे.
आता सर, शिक्षक मतदारसंघाची निवडणूक जर म्हटली, सुज्ञ मतदारसंघ असते म्हटला, पसंती क्रमाने निवडणूक असते. पण आता सुज्ञ लोकांच्या काही समस्या आहेत, येणाऱ्या कालखंडात शिक्षक मतदारसंघाच्या माध्यमातून कोणत्या कोणत्या समस्या सोडवण्यासाठी तुमचं प्राधान्य राहील, सांगा जरा सर.
येणाऱ्या काळात पेन्शन हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. पेन्शनसाठी आम्ही लढणार. त्यानंतर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची जी अट आहे पटसंख्येची, ती अट आम्हाला रद्द करायची आहे, कारण विद्यार्थी संख्या फार झपाट्याने कमी होत आहे. ॲक्च्युली घरामध्ये अपत्य संख्या तर एकवर आली आहे, विद्यार्थी कुठून येणार? त्यामुळं ती संख्या कमी होत आहे. संख्या कमी झाल्यामुळं शिक्षक मिळत नाही आहे आणि त्या गोरगरीब विद्यार्थ्यांना, बहुजन विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहावं लागेल. त्यामुळे ती अट जर रद्द झाली तर सामान्य शेतकरी शेतमजुराच्या मुलाला मोफत शिक्षण मिळेल. त्यासाठी आम्हाला काम करायचं आहे.
आता एक गोट अशी सांगतो की माध्यमिकचा शिक्षक असो, प्राथमिकचा शिक्षक असो, सरकारी योजना आल्यात, काय काय कामं करावं लागत नाही, त्यासाठी शिक्षकाच्या काहीतरी मागणीकडे लक्ष द्यायला पाहिजे बा.
नाही, ॲक्च्युली शिक्षकांकडे सगळेच कामं शिक्षकांकडे लोटल्या सरकारनं. ते मतगणना असो, मतमोजणी असो की मतदान प्रक्रिया असो, आता तर सगळे जे काही शासनाच्या सगळ्या योजना आहे त्या शिक्षकामार्फतच राबवण्यात येत आहे. खरोखर मला असं वाटतं की शिक्षकांना जे काम दिलं आहे, जे काम दिलं ते काम करू द्यायला पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त जो बोजा आहे हा कमी करायला पाहिजे. कारण हा जर अतिरिक्त कामाचा तुम्ही अतिरिक्त काम जर टाकलं तर तो त्या विद्यार्थ्याला जे शिक्षण द्यायला पाहिजे ते देऊ शकणार नाही ना. त्यामुळं अतिरिक्त कामाचा बोजा शासनाने बंद केला पाहिजे आणि शिक्षकांचं जे खरं काम आहे ज्ञान देण्याचं विद्यार्थ्यांना, ते त्यांना देऊ दिलं पाहिजे.
तर गोट अशी झाली, शेवटचा प्रश्न आहे. आता शैक्षणिक संस्था, आता लय जणांच्या खाजगी शैक्षणिक संस्था कर्मचारीच भरणं चालू नाहीत असे वाक्य होऊन राहिले. ज्या ज्या चांगल्या शाळा आहेत ना, तर सरकारकडे कर्मचारी भरतीसाठी आपली कोणत्या पद्धतीचा पाठपुरावा होईल, सांगा बा. हा लय महत्वाचा प्रश्न आहे बरं.
आता पवित्र पोर्टल मार्फत आता पदभरती झालेली आहे. तुम्हाला माहीत असेल, तुम्ही जरा विचारून घ्या. पवित्र पोर्टल मार्फत शिक्षकांची पदं भरली आहे, पण आता शिक्षकेतर कर्मचारी एक पण नाही आहे. तर ते फार आवश्यक आहे भाऊ. शिक्षकेतर कर्मचाऱ्याची पदं आपल्याला भरण्याची मागणी करून ते मागणी मंजूर करायची आहे. त्यासाठी आम्हाला काम करायचं आहे.